हाय, हॅलो, नमस्कार. मी जया तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका मराठी ब्लॉगमध्ये आणि नवीन यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, भाजीपाला आणलेला आहे, हिरवागार असा करडीची भाजी, मेथीची भाजी आणि हिरव्या मिरच्या. आमच्या इथं ठेचा तर सर्वांनाच आवडतो. आणि हे बघा, सकाळ सकाळ मस्त शेणाचा सडा टाकून झालेला आहे, रांगोळी आणि पाऊलसुद्धा बघा किती छान दिसतात दारामध्ये. आणि सकाळी सकाळी महादेवाला माळाची
हे हजार मोगऱ्याची झाडे लावले, एक रोप लावलं होतं तर त्याचं पूर्ण वाड्यामध्ये पसरलेले आहे बघा, छोटे छोटे. इथं महादेव आणि तुळस पण किती मस्त झालेली आहे आमची, मोठी आणि उंच. हा आहे आमचा वाडा. मी करायला आज पनीरची भाजी, तर बघा तयारी केलेली आहे, थोडी राहिलेली आहे. हे पनीर आणि हा सुहानाचा पनीर मसाला. टमाटर, कांदा, लसूण, कोथिंबीर आणि 2 काजू. आणि हे इकडं पनीर तळून घेत आहे. आता हे वाटण काढून घ्यायचं आहे. टमाट्याची आणि कांद्याची ती प्युरी आपण काढून घेतली होती, ती आता तळून घेते. त्याचा थोडासा रंग बदलूस तर इकडं पनीर तळून घेतलेलं आहे. आणि हा सुहाना मसाला थोडासा दुधामध्ये कालवून घेतलेला आहे. हळद, चटणी. आता याच्यात मसाला टाकून देते सगळं. मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि आता त्याच्यात टाकते पनीरचे तुकडे.
कशी वाटली आमची पनीरची रेसिपी नक्कीच सांगा. आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा. आणि हा दुधात मिसळलेला मसाला.
आता डब्बल साबण लावलं इथं.
आणि मग टाकते पाणी.
पनीरची भाजी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि इकडे चालू आहे गरम गरम भाजी काढण्याची तयारी.
ते धुया या करते ते.
Bye bye.
केलीच नव्हती ते, एवढीशी केली, आता केली ती खाली आल्या.